PHALTAN CHAUFER, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
पद्धतीनं त्यांच्याच भाषेत घेतो की नाव.
मी डायरेक्ट
आत्ता तात्या आपण सांगितलं, फलटणच्याच एका राजकारण्यांच्याकडून हे खासदार, माजी खासदार रणजित सिंह यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. ते नक्की ते नेते कोण आहेत, नाव काय तुमचं?
ते नेते कोण आहेत मी तुम्हाला सांगतो. तुमच्याच माध्यमातून गेल्या काही दिवसापूर्वी माझं वय झालं, मी शरीराने थकलो असलो तरी माझा मेंदू ठणठणीत आणि चांगला आहे आणि त्यामुळं मी घरात बसून एकेकाला संपवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं वक्तव्य कुणी केलं होतं हे जग जाहीर आहे. फलटण तालुक्यातील लहान मुलांच्यापासून वृद्धांच्यापर्यंत, ज्येष्ठांच्यापर्यंत माहीत आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या माध्यमातून सगळ्या तालुक्यांना आणि सातारा जिल्ह्यांना हे वक्तव्य ऐकलेलं आहे. मग हा नेता कोण असणार याच्याच बाबतीत स्पष्टच नाव घ्यायचं म्हटलं तर आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा यामध्ये हात असावा असं माझं स्पष्ट मत आहे.